Ganpati Bappa Morya. आता तुम्ही तर अंदाज लावू शकता आम्ही कुठं जात आहे. तर आज आहे गणपती श्री गणेश जयंती आणि वरद चतुर्थी. गणेश जयंती म्हणजे बाप्पांचा बर्थडे. तर आम्ही जात आहे मंदिरामध्ये. हो, तुम्ही बरोबर अंदाज लावला, मंदिरात जात आहेत. पण म्हणतात ना, मंदिरात जाताना कधीच खाली हात जायचं नसतं. आपल्याला जे पण 10-20 रुपयाची वस्तू म्हणा, तुमच्या त्या मर्जीप्रमाणे तुम्हाला जे पण घेऊन जायचं असलं ना ते घेऊन जा, पण खाली हात कधीच जाऊ नका. तर बघा मी मंदिरात पोहोचलेली आहे आणि चपला गेटच्या बाहेरच काढतात, पण बाहेर कुणाची चपला नव्हत्या म्हणून मी साईडला चपला काढल्या. तर पुढं बघते तर काय, तर बघा केवढ्या लोकांनी चपला काढून ठेवलेल्या होत्या. अक्षरशः मी बोलली, म्हटलं लोक मंदिरात येतात आणि समोरच चपला काढतात. तर त्या ताईंनी ऐकलं बाजूच्या आणि त्यांना पण खरंच चांगलं वाटलं नाही. त्यांनी पण बाजूला चपला केल्या, मी पण करू लागली त्यांना बाजूला चपला. आणि त्याच्यानंतर मी लाईनीत उभी राहिली. तर लाईन खूप लांब होती, तर नवऱ्याला सांगितलं मी, म्हटलं तुम्ही लाईनीत उभे राहा, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे, 8:30 वाजलेले आहे, तर अजून उशीर होईल म्हणून तुम्ही लाईनीत उभे राहा, मी होमचं दर्शन घेऊन येते. तर मी होमचं दर्शन घेतलं आणि बघा या होममध्ये नारळ पण वाहिलेले होते. त्या दिवशी नारळ फोडायचे नसतात, नारळ व्हायचे असतात आणि जो तो आपल्या मनोभावाने नारळ वाहत असतो. तर बघा नारळ पण वाहिलेले आहे, माझं दर्शन पण झालेले आहे. खूप छान मंदिर आहे हे. मनोभावाने ज्यांनी काही मागितलं त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे, म्हणून बऱ्याच जणांनी 5 नारळाचे तोरण पण लावलेले आहेत. तर इथं 5 नारळाचे तोरण पण बांधलेले आहे आपल्या इच्छाप्रमाणे. आणि मी पण असं एक जागरूक देवस्थान आहे, मी पण असं देवापाशी मागितलेलं आहे की मला कितीही दुःख येऊ दे, फक्त त्या दुःखामध्ये तुझा साथ मला हवा, तुझा साथ माझ्याशी कधी सोडू नको आणि माझ्या परिवारावर तुझा आशीर्वाद कायम राहू दे. आणि जे पण दुःखात असेल, जे पण मनोभावाने पूजा करत असतील किंवा तुझी आराधना करत असेल ना, त्यांच्यावर तुझा आशीर्वादाचा हात राहू दे. बस एवढंच माझं मागणं आहे. बाकी मी देवापाशी जास्त काही मागत नाही, कारण त्यांना जे द्यायचं ते तर ते देणारच. आपण जर त्यांना सोन्याची खाण जरी मागितली, पण आपल्या नशिबात जे असलं तेच आपल्याला मिळणार. तर फक्त बाप्पांपाशी मी आशीर्वाद मागितला आणि साथ मागितली. तर बघा अशा प्रकारे मी दर्शन घेतलं. तर खूप छान मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि होमचा धूर पण पूर्ण मंदिरात पसरलेला आहे. आणि म्हणतात ना खाली आत जायचं नाही, तर मी प्रसाद तरी इथं ठेवला नाही. तर म्हटलं आता प्रसाद हा आणलेला प्रसाद मी सर्व ठिकाणी म्हणजे भक्तांना, जे पण तिथं भक्त आलेले आहेत तर त्यांना एक एक म्हणजे मी केळी आणलेली होती, तर सर्व भक्तांना मी केळी वाटायला सुरुवात केली. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही केळी वाटा. आणि त्यासोबत बघा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण ठेवलेला होता. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला होता, तर मी त्या मॅडमांना पण बोलली, म्हटलं आज गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप छान हार्दिक शुभेच्छा आणि छान कार्यक्रम तुम्ही ठेवलेला आहे. तर त्यांना पण खूप छान वाटलं, त्यांनी पण हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि मी पण त्यांना हळदी कुंकू लावून हा कार्यक्रम साजरा केला. तर निघले बाहेर आणि मिस्टरांनी प्रसाद वाटायला सुरुवात केली. तर छान वाटलं मला. त्याच्यानंतर बाजूला हे बाजूला हे देणगीवाले काका बसलेले होते, तर ज्याला काही देणगी द्यायची असली तर ते देऊ शकतात. आम्ही तर काही कॅश आणलेली नव्हती, मी फक्त प्रसादच ठरवलेला होता. पण तरी म्हटलं मी दरवेळेस गुपित दान करते, पण म्हटलं चला आता व्हिडिओ जर तुमच्यासोबत शेअर करायचा असला तर मी ही पावती पण फाडून घेतली, म्हणजे माझ्या मिस्टरांनीच फाडली त्यांच्याच नावावर. तर मी ही 101 रुपयाची पावती पण फाडून घेतली आणि नंतर त्या काकांना पण म्हणजे गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांना पण खूप छान वाटलं आणि त्यांना सांगितलं तुमचं हे मंदिर खूप छान आहे आणि इथं खूप छान कार्यक्रम पण केला आहे तुम्ही, आम्हाला खूप आवडलं. आणि धूर तर बघा पूर्ण मंदिरात पसरलेला होता, त्याच्यामुळे अजूनच याला सुगंध म्हणजे देवाचा असं असं वाटतं नसता साक्षात देव इथं उतरलेले आहे. दर्शनाचा म्हणजे सगळ्या भाविकांना दर्शन देण्यासाठी असं मला जाणवत आहे. तुम्हाला काय जाणवत नाही माहिती, पण माझ्या मनात तर अशी भावश्रद्धा जास्त आहे म्हणून कदाचित मला जाणवत असेल. तर बघा <clears throat> मी पावती पण फाडली आणि त्याच्यानंतर छान असं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर बाजूला होतं महादेवाचं मंदिर, तर बाजूला महादेवाच्या मंदिरात गेली, त्याचे पण दर्शन घेतलं. हर हर महादेव. तर महादेवांची साथ तर मला सदैव आहेच आणि याच्या पुढे पण राहणार आहे. मी एक महादेवाची भक्तच आहे. तर मी दर्शन घेतलं आणि फक्त त्यांना पण आशीर्वाद मागितला आणि साथ मागितली. आणि बघा आम्ही दोघी नवरा बायकोंनी पण हातात हात घेऊन दर्शन घेतलं. तर अशा प्रकारे आमचं दर्शन झालं. आणि ह्या मंदिरात आम्ही दरवेळेस जायचं त्या विचार करायचं की ह्या मंदिरात आपण नेहमी जाऊ नेहमी जाऊ, पण जाणंच होत नव्हतं. हे एक दोन वर्षापूर्वीच हे मंदिर बघून ठेवलेलं होतं आणि जेव्हा पण जायची तेव्हा म्हणायची की आज जाऊ उद्या जाऊ, पण काहीच जाणं जमत नव्हतं. पण ते म्हणतात ना, देवाने बोलवल्याशिवाय आपण कुठं जात नाही. तर बघा हा देवाचाच आवाज असेल की त्यांनी आम्हाला ह्या मंदिरात बोलवलं. कारण मी ठरवून ठेवलेलं होतं नवशा गणपती मंदिरात जायचं, पण मिस्टरांनी सांगितलं की नको, आपण जे रोज मंदिर बघितलेलं होतं ना त्याच मंदिरात जायचं आज. तर फायनली आज गणेश जयंती पण होती आणि आजचा दिवस पण खूप छान होता. तर आम्ही शेवटी ह्या मंदिरात आलोच आणि बाप्पांनीच कदाचित आम्हाला बोलवलं, मिस्टरांना बुद्धी दिली आणि आम्ही ह्या मंदिरात फायनली आलोच. तर बघा असं बाप्पा जे आपल्याला बोलवतात ना त्या दिवशी आपण जातोच म्हणजे जातोच. तर आमचा दिवस आजचा हा असा गेला. तर तुम्ही गेले का नाही तर मंदिरामध्ये ते पण मला सांगा. आणि बघा प्रत्येकाने काही काही प्रसाद म्हणून आणलेलंच होतं, या ताईंनी पण प्रसाद म्हणून काही काही आणलेलंच होतं. तर प्रत्येक जण प्रसाद वाटप करत होतं. आणि आता आम्ही घरी जायला निघालो, माझ्या माझ्या चपला घेतल्या आणि असा आमचा आजचा दिवस गेला. बाप्पा.